माहिती आपण सांगणार आहे. ही माहिती म्हणजे भूमिपूजन. म्हणजे आज आपण आपल्या ज्या घरामध्ये राहतोय ना त्या घरामध्ये सुख शांती मिळत नाही. त्याचं कारण का प्रथम पहिल्यांदा आपण घराचं जेव्हा काम केलं ना त्या टायमाला त्याचं भूमिपूजन नाही केलं. आणि घर आपलं नाही, शेती आपली नाही, गुराढोराचा गोठा आपला नाही, हाफिस आपला नाही, आपलं काहीच नाही, हे शरीरसुद्धा आपलं नाही. म्हणून त्याकरिता आपल्याला जे भूमिपूजन करायचं आहे ना त्या धरती मातेची प्रार्थना करायची. जोपर्यंत मी आणि माझा परिवार जोपर्यंत आहे ते तोपर्यंत इथं यश, आरोग्य आणि शांती लाभू दे. म्हणून आता जुन्या काळची गोष्ट आहे का बा गोडधोड जेवण केलं तर काळे कोळसे खिशात देत होते. ही आजही काही ठिकाणी प्रथा आहे. गोडधोड जेवणाचा डबा बनवून घेतला, तळेल मळेल बरोबर घेतलं तरी काळे कोळसे बांधून देत होते. काळा कोळसा हा आसुरी शक्तीला विरोध करणारा. या पाच सहा वस्तू अशा आहेत त्याच्यामध्ये का नेमकं काळा कोळसा, लेकरू लालकून, धन, एक रुपयाचा टोकळा, पूजेची सुपारी आणि हिरवं कवळं पाण्याचं नारळ, ह्या वस्तू ज्या आहे ना या वस्तू आसुरी शक्तीला विरोध करणारे या वस्तू. म्हणून मात्र कधी कधी लग्नाच्या वेळेससुद्धा नवरदेवाच्या हातामध्ये हळकुंड वगैरे बांधतात, पाहिलं असेल तुम्ही, तर ते त्याला कुठल्या प्रकारचा दगाफटका बसू नये म्हणून हळकुंड सुपारी वगैरे बांधतात. मग याच्यामध्ये हळकुंड आहे, सुपारी आहे, काळा कोळसा आहे, कोरडे धन आहे, एक रुपयाचा टोकळा आहे. म्हणून मात्र अशा पद्धतीनं हिरवं कवळं पाण्याचं नारळ आपल्या ह्या नारळाला जर समजा भूमिपूजन म्हणा असं करताना मातीमध्ये गाडल्यानंतर याला कीड लागू शकते, पण ते जे नारळ असतं कवळं पाण्याचं नारळ, त्याचं कवचच इतकं कडक असतं ना ते किती वर्षापर्यंत त्याला काहीच होत नाही.
वाळे लागत
म्हणून मात्र ते नारळ. मग आता इथंही मात्र ज्या दिवशी आपलं भूमिपूजनचं मुहूर्त राहतं त्या दिवशी आपण असं हातावरती पाणी घ्यायचं. एक वेळेस पाणी घेतलं का तीन वेळेस आपण ओम जनार्दनाय नमः, ओम सोमेश्वराय नमः अशा पद्धतीनं तीन तीन वेळेस मंत्र म्हणायचं. आता आम्ही आमच्या पद्धतीने मंत्र म्हणतो, तुम्हाला स्वतःला जर करायचं असलं तर तुम्ही त्या पद्धतीनं गुरुमंत्राचं चिंतन करून एकदा पाणी सोडलं, पुन्हा हातावरती पाणी घ्यायचं, पुन्हा अशा पद्धतीनं ओम जनार्दन नमः, ओम सोमेश्वराय नमः असं म्हणून पुन्हा पाणी सोडायचं. हे दोन वेळेस. पुन्हा एक वेळेस घ्यायचं, पुन्हा असंच हातावरती पाणी घेऊन ओम जनार्दन नमः, ओम सोमेश्वराय नमः असं म्हणून पाणी सोडायचं. नंतर त्या जागेवरती पाणी सोडलं, त्या जागेवरती हळद कुंकू तांदूळ वगैरे व्हायचे, हळदी कुंकात फुलं बुडून आणि त्या ठिकाणी ठेवायचं. आता तिथं हे आपलं जमिनीचं पूजन झालं, आता ही भूमी, पण त्याच्यावरती आणखीन का बा तिथं जे कार्य करणार आहे आपण, मग हाफीस, गुराढोराचा गोठा, हां, गोशाळा आहे एखादी नंतर अशा पद्धतीने थोडंसं ऑफिस, घर राहण्याचं, एखादी गाडी लावायचं शेड, असं जे काही बनवायचं आपल्याला तर त्या ठिकाणी निर्विघ्नपणे ते कार्य पार पाडावं. नाही तर कामाला सुरुवात केली ना एखादा म्हणतो काही तंगडी टाकून देतं की इकडे म्हणजे माझी जागा निघाली तिकडे माझी जागा निघाली, ते काही खेळ करायचं. तर घरातल्या परिवारातसुद्धा थोडंसं तट पडून जाते. बाई म्हणते करा, मुलं म्हणते नाहीच करायचं, असं पण होऊन जातं. म्हणून याच्याकरता निर्विघ्नपणे पार पाडावं. आता जिथं तीन वेळात पाणी सोडलं तिथं हळदी कुंकू वाहिलं, हळदी कुंकात बुडून फुलं वाहिली आपण, त्या ठिकाणी एक आंब्याचं पान किंवा नागवेलीचं पान ते पाण्यात बुडून आणि देठ आपल्याकडे करून अशा पद्धतीने ठेवायचं. त्याला या हळदी कुंकाचं बोट लावून तर आपला एक रुपयाचा ठोकळा छप्पा वर करून जो त्याच्यावरती ओंब्याचे कणसं असते त्या पद्धतीनं, म्हणजे ओंब्याचे कणसं असणारा जुना ठोकळा तो पाण्यात बुडून छापा वर करून ठेवायचं, त्याला वरून हळद कुंकू थोडंसं लावायचं, त्याच्यावरून सुपारी पाण्यात बुडून ठेवायची. याच्यावरती पण हळद कुंकू तांदूळ वगैरे व्हायचे, फुलं व्हायची हळदी कुंकात बुडून, गोड शेंगदाण्याचा प्रसाद मात्र ठेवायचा त्या ठिकाणी, त्या धूपबत्ती वगैरे लावायची आणि बाजूलाच मात्र उजव्या हाताकडून थोडासा फुलांचा चोरगळा करून त्याच्यावरती कापूरवडी लावायची. आणि अगरबत्ती पेटवल्यानंतर डाव्या हाताने डावा कान पकडून या आठ दिशा वरची आणि खालची दहा दिशाला अगरबत्ती ओवळून लावायची तिथं पूजास्थानी. आता तिथं अगरबत्ती ओवळून लावली का नंतर नंतर आपल्या आता सामुदायिक जर पूजन असलं, सामुदायिक पूजन असलं गावकऱ्यांचं, तिथं तुम्ही एकापेक्षा जास्त एकापेक्षा जास्त व्यक्तींनी पूजा केली तरी चालते. पण आपलं जे पूजन आहे तर पाच जणांनी किंवा सात जणांनी पूजा करायची किंवा अकरा जणही करू शकते, अकरापेक्षा जास्तही पूजा करू शकते, काय हरकत नाही. म्हणून अशा पद्धतीनं पूजा केली का त्या ठिकाणी पुन्हा मात्र आपण दर्शन करून घ्यायचं आणि ते पान असं सुपारी उचलून भांड्यामध्ये ठेवायची. पुन्हा धरती मातेचं दर्शन करून गोल असा आखून तेवढं गोल खड्डा मात्र आपल्याला खोदायचं, एक दीड फूट खोल करायचं. आता तिथं आपण दर्शन करून खड्डा खोदला तर तिथं खाली खड्ड्यामध्ये पुन्हा जे आपण खोदतो ना, जसं एखादा प्राण्याची हत्या करतो त्या टायमाला मात्र प्राण्याची हत्या करणारा व्यक्ती त्याला पाणी पाजतो, त्याला पाणी पाजतो. धरती मातेला खोदलं आपण त्रास दिला ना, म्हणून पुन्हा तीन वेळेस पहिलं जसं केलं तसं तीन वेळेस पुन्हा पाणी सोडायचं.
पाणी
हातावरती पाणी घेऊन ओम जनार्दना ओम सोमेश्वराय नमः असं म्हणून सोडायचं. पुन्हा आणखी पाणी घ्यायचं, पुन्हा ओम जनार्दना ओम सोमेश्वराय नमः, पुन्हा तिसऱ्या वेळेस पाणी घ्यायचं, ओम जनार्दना ओम सोमेश्वराय असं म्हणून पाणी सोडायचं. आता तिथं खाली हळद कुंकू वगैरे व्हायचे, विभूतीचे पुढे असले तर विभूती टाकायची, हळद कुंकू व्हायचे, फुलांचा चुरगळा करून मात्र असं हळदी कुंकात बुडून त्यात टाकायचा. तिथंच जिथं आपण हळदी कुंकू आणि त्याच्याच बाजूला खड्ड्यामध्ये उजव्या बाजूकडे कापुरुडी लावायची. कापुरुडीला पेटवताना तिथं गोलकाडी उघडायची नाही. हां, आपण ते करतो. आता जसं अगरबत्तीच्या काडीला गोलकाडी अशी उघडायची नाही,
अगरबत्तीवर पेटवायची. अगरबत्ती.
अगरबत्तीची पेटवायची, ती पेटवली त्या पद्धतीनं लावायची. आणि मग तिथं आता जेव्हा नारळ आपण घेतो ते नारळ खाली आपण देठवर करून, म्हणजे देठ म्हणजे शेंडी, हां देठवर करून.
हो.
आता कवच्याचं नारळ राहिलं तर आपल्याला शेंडी दिसणार नाही, आणि हे नारळ राहिलं तर याची शेंडी इकडून दिसते आपल्याला, पण शेंडी इकडून नसते, हे शेंडीसारखं वाटतं, पण देठ इकडून आहे ना, शेंडी इकडून आहे.
हो.
आता तुम्हाला याच्यामध्ये कदाचित काही नारळ असे दिसतील का शेंडी इकडून केलेली. या बाई हे नारळ पहा, दोन नंबरचं तुमच्या हाताखालचं, तुमच्या हाताखालचं पहा बरं, ते कसं ठेवलं तर
हे पण आहे ना बाबा.
नाही नाही असं ठेवलं, हां असं होतं.
असं होत.
आता शेंडी तिकडून आहे का?
हे बा बाबा, बाबाजी शेंडी इकडे मागे नाही बने.
हां असं म्हणजे हां हे बाई हे नारळ पहा, म्हणजे काही काही लोक शेंडी इकडून म्हणून असं ठेवते, पण हे चुकीचं आहे, शेंडी इकडून आहे. जेव्हा आपण काढतो तर त्या टायमाला डोळे इकडून राहतील तिच्या, म्हणून मात्र शेंडी इकडून आहे.
हां.
मग असं खाली आपण असं नारळ ठेवलं कवचचं, त्याच्यावरून या पद्धतीनं. आता याच्यामध्ये वाटलं असतं तिकडून एक नारळ घेऊन ये, त्याच्यातून मात्र हां तिथं नारळ ठेवलं बघ पिशवीमध्ये, म्हणजे लक्षात येईल नाही तर मग ह्याच नारळ ते म्हणजे बाबांनी हेच नारळ हातात धरलं होतं.
कवळं.
हां म्हणजे नाही लोक आपलं पाहून त्या पद्धतीनं करते.
बरोबर.
हां म्हणजे तसं जरी ठेवलं ना तर त्यामध्ये डोक्यावरती असा हात ठेवायचा त्याच्यावर,
नारळाच्या.
म्हणजे हे आता एक गोष्ट आहे, ज्या टायमाला इकडे कापूरवडी लावली खड्ड्यामध्ये आपण, त्या टायमाला याच्यावरती असा हात ठेवायचा आपण, किंवा तर अशा पद्धतीनं तुमच्या या आत या अंगठ्यामध्ये आत्मी आहे, आत्म्याचं असं ठेवायचं. आता इथं आहे ना, ज्या टायमाला असं केलं, कापुरडी जेव्हा घिजल ना त्या टायमाला माती लोटायची, कापुरडी जेव्हा घिजल त्या टायमाला माती लोटायची, पण माती लोटताना हात वर काढून निघायचा, हा हात इथपर्यंत जरी भरला ना तर वर काढायचा शेवटपर्यंत, म्हणजे बाबा
नारळ दिसेपर्यंत.
नारळ दिसू
आपण हां लवकर मात्र हात वर काढायचं नाही, नाही तर मग आपण असं मोकळं सोडून देऊन जेव्हा तुम्ही एवढी पूजा केली तर ती पूजा लाभदायक नाही होणार.
हल्ला.
आपला हात मात्र बुजीपर्यंत तरी डोक्यावरून हात नाही काढायचा नारळाचे, एक शास्त्र आहे. म्हणून मात्र अशा पद्धतीने आता झालं का मग वरून माती लोटून द्यायची. या ठिकाणी आता तुम्ही पण एक काम करा, तर थोडंसं दर्शन करून पानं तोडून आणि एक असं
आणि
आंब्याचं.
हां म्हणजे तर ज्या टायमाला आपण हे नारळामध्ये ठेवलं, कापुरडी इजल्यानंतर नारळ ठेवलं, मग इथं आपण एक पुडी बनवलेली असते का ती त्याच्यामध्ये काळा कोळसा, लेकरू हडकुंड, फनगड्या फनगड्याचे आणि एक सुपारी, एक रुपयाचा ठोकळा, कोरडं धनं. मग ते आपण अशा पद्धतीने एका हातावरती घ्यायचं, हा हात वरून राहील, हातावरती घ्यायचं आणि मूठ बनवायची त्याच्यावाली, आणि त्या मुठीवरती पूर्ण पाणी सोडायचं, मुठीमध्ये पूर्ण पाणी सोडायचं आणि त्या जिकडून कापुरडी इजली तिकडूनच मात्र ते अशा पद्धतीने जसं पांबरीवर मोठ सोडते असं सोडून द्यायचं. मग हात तिथं ठेवायचं आणि हाताना पूर्ण माती लोटायची. पूर्ण माती लोटून आणि काय सांगितलं का पूर्ण हे हात बुजीपर्यंत, नारळ बुजीपर्यंत हात काढायचा नाही. मग पूर्ण बुजवलं. आता आपण आतमध्ये कापूरडी लावली होती म्हणून मात्र आता त्याच्यावरून पूर्ण इतकं पाणी सोडायचं आपण. कापूरडी आतमध्ये लावली होती म्हणून शांत करायची जमीन. आणि पुन्हा तिथं हळद कुंकू वगैरे व्हायचे, फुलांचा चुरगळा हळद कुंकात बुडून मात्र त्या ठिकाणी ठेवायचं म्हणजे असं. आणि तिथं आता हे जे पान आहे या पानामध्ये जबरदस्त शक्ती आहे. आता याच्यात ह्या पद्धतीनं एक पान असं थोडंसं कबाळ म्हणजे तुटेल ताटेल नाही घ्यायचं. हे पान आहे याच्यात मात्र हे झालं असं पाण्यात बुडून घ्यायचे.
वर.
हे पानं अशा पद्धतीनं ठेवले. आता हे काय झालं त्रेसष्ट झाले.
हम्म.
आणि हे पाणी इकडून लावल्यानंतर सहासष्ट. मग आता हे त्रेसष्ट झालं म्हणजे काय करता हे म्हणजे काम करणारा आणि मालक, जाग्या मालक, पती आणि पत्नी आणि हा परिवार, काम करणारा मालक आणि त्याच्या पाठीमागं असणारे कामगार, या पद्धतीनं असं म्हणजे काम करणारा कारागीर आणि मालक त्यांच्यात वाद होऊ शकणार नाही, पती पत्नीत वाद होऊ शकणार नाही, आणि हे पाठीमागचा त्यांचा परिवार आहे किंवा कामगार आहे त्यांच्यात पण वाद होऊ शकणार नाही.
काम करणार. कामगार.
आणि जो व्यक्ती मात्र असं भूमिपूजन करून ते काम करील तो कारागीर, त्याला एवढे कामं मिळत राहते, एवढे कामं मिळत राहते ना. म्हणून मात्र आम्ही भूमिपूजन करताना प्रथम पहिल्यांदा तिथं कारागीरला बोलून घेतो. कारागीरला सांगतो तुला पैसे वेळेवरती मिळत राहील, परंतु हे काम मात्र हे आठ दिवस बंद नाही राहत ना, रेग्युलर काम पूर्ण केलं पाहिजे, नाही तर एवढे कामं मिळत राहते तर तो व्यक्ती सगळे कामं सोडून ठेवतो, फोडून ठेवतो. आणि मग पंधरा दिवस तिकडं, पंधरा दिवस इकडं, पंधरा दिवस इकडं, दोन चार महिन्यांना नंबर आपला. मग असं जर झालं त्या घरात सुखशांती मिळत नाही. म्हणून मात्र या पद्धतीने एवढं महत्त्व आहे याचं आलं. मग आता हे केलं याच्यावरती आपल्याला असं करून हळदी कुंकाचं बोट लावून याच्यावरती एक एक दोन दोन कापूरवड्या ठेवायच्या याच्यावर, आणि या कापूरवड्या पेटून द्यायच्या. आणि याच पानाच्या या बाजूकडून एक दगड ठेवायचा आपल्याला, पाण्यात बुडून त्याला आंघोळ घालून दगड इकडं ठेवायचा. आणि या दगडापासून इकडं नऊ इंच पूर्वेकडं आणि इकडं सव्वा फूट जागा सोडून नंतर पाया खोदायचं. बस अशा पद्धतीने केलं. या भूमिपूजनचा आणि पायाचा काही संबंध नाही, हे फक्त जागेचं भूमिपूजन आहे. त्या ठिकाणी तुम्ही एकदा सुरुवात केली ना, तुमच्यावरती कितीही जळू द्या एखादा व्यक्ती, निंबू टाकू, नारळ टाकू, कवळे टाकू, बिबा टाकू, नाही तर काहीही टाणाटोणा करू द्या, तरी मात्र तुमच्या घराला मात्र काही दगाफटका बसणार नाही. आणि मग आता जेव्हा पाया बिया खोदणं होतं, आता हे झालं भूमिपूजन. मग सगळ्या व्यक्तींनी मात्र तिथं दर्शन करून अशा पद्धतीनं प्रदक्षिणा मारून जायचं. मग आता निंबाचा पाला, तुमच्याकडे आंब्याचे पानं असतील ते हे तुम्हाला मात्र बादलीमध्ये ठेवायला सांगतो आम्ही. त्या बादलीत त्या पाण्याचा उपयोग आपण त्या दगडाला आंघोळ घालायला करतो आणि वरून शांतता करायला करतो. त्याच्यातलं शिल्लक पाणी राहिलेलं ते एखाद्या झाडाला टाकायचं आणि ते जे निंबाचा पाला आणि आपलं आंब्याचा डगळा असेल तो मात्र आपल्या घराच्या छतावरती टाकायचं. असं जर केलं तर लवकरात लवकर मात्र असा योगायोग होतो, पैसे दोन रुपये आपल्याकडे येईल आणि चटकन पटकन आपल्या घराचं काम पूर्ण होईल. याला म्हणते भूमिपूजन, याला म्हणते भूमिपूजन. आणि त्याला जो कपडा राहतो तो कपडा त्याच्यावरती ईशान्य कोपरा भूमिपूजन म्हणून असं नाव लिहून ठेवायचं, तो कपडा सांभाळून ठेवायचा. त्या कपडाचा विधी आता सांगतो तुम्हाला पायाभरणीचं मुहूर्तानंतर. आता हे भूमिपूजन झालं. हां.